तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला लातूर शहर महानगरपालिका सरळ सेवा एक भरती झाली होती मागे काही दिवसापूर्वी, 13 संवर्गाची मेरिट लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, याचा रिझल्ट लागलेला आहे. तर मित्रांनो, ही लिस्ट कशी बघायची, तर मित्रांनो तुम्हाला लातूर सिटी म्युनिसिपल कॉर्पोरेशन या वेबसाईटवरती यायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक official website Latur city municipal corporation ही ओपन होऊन जाईल. तर तुम्हाला याच्यावरती आल्याच्यानंतर मित्रांनो थोडं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, तुमच्यासमोर एक लेटेस्ट अपडेटमध्ये इथे तुमच्यासमोर येऊन जाईल. लेटेस्ट अपडेट इथे तुम्ही बघू शकता, लातूर शहर महानगरपालिका सरळ सेवा भरती हे बघू शकता. लातूर शहर महानगरपालिका सरळ सेवा भरती 13 संवर्गाची मेरिट लिस्ट इथे प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे सर्व थेट मुलाखत या सर्व गव्हर्नमेंटचे जे काही स्कीम वगैरे आहेत तुम्हाला इथे सर्व दिले जाईल. पल्स पोलिओ लसीकरण मोहीम 3 मार्च 2024 लातूर शहराची यादी इथे पण सर्व तुम्ही गव्हर्नमेंटच्या ज्या पण स्कीम आहेत तुम्ही या वेबसाईटवरती येऊन चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण लातूर शहर महानगरपालिका सरळ सेवा भरती याच्यावरती क्लिक करू. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर लातूर शहर हे मित्रांनो तुमच्यासमोर मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. इथे बघू शकता fire station officer, clerk, tips आणि ब्रँच इंजिनियर सिव्हिल असे तुमच्यासमोर आणि इकडे डाउनलोड दिलेला असेल. हे बघू शकता फार्मासिस्ट, टॅक्स इन्स्पेक्टर अशा टोटल इथे मेरिट लिस्ट अशा 13 लावलेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला इथे फार्मासिस्टवरती आपल्याला चेक करायचं आहे. फार्मासिस्टच्या इथं डाउनलोड अगेनवरती क्लिक केल्याच्यानंतर PDFमध्ये तुम्हाला ती फाईल ओपन करून घ्यायची आहे. हे बघू शकता आपली फाईल PDFमध्ये ओपन झाली. Latur city municipal corporation pharmacist general merit list. तर मित्रांनो टोटल इथे 45 टोटल 122 असे कॅन्डिडेट्स आहेत ह्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही तुमचा रोल नंबर चेक करू शकता, name of candidate, gender, category, date of birth आणि तुम्हाला मार्क म्हणजे किती पडले होते तुम्हाला कॉम्प्युटर बेस्ड टेस्टमध्ये. अशा प्रकारे तुम्ही ही तुमची फार्मासिस्टची यादी चेक करू शकता लातूर सिटी म्युनिसिपल कॉर्पोरेशनची. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा.